नमस्कार, the core infinity अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मी अमित डहाणे. माझा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? ऑनलाईन असणार त्यांनी मला फक्त तेवढं सांगा. ठीक आहे, आपण आजचं सेशन स्टार्ट करू. हो, करायचं स्टार्ट. तर आजचा विषय आहे की एकूण राज्यसेवेचा जर अभ्यास आम्ही डोळ्यासमोर ठेवला, दिलेला अभ्यासक्रम जो आयोगाने दिलेला आहे descriptive pattern, त्याचा विचार करता हा सगळा अभ्यासक्रम आणि ही सगळी प्रोसेस प्रोसेस म्हणण्यापेक्षा अभ्यासाची प्रोसेस म्हणतोय जी आपल्याकडनं झाली पाहिजे, जेणेकरून आपण कुठपर्यंत पोहोचूया, पोस्टपर्यंत पोहोचूया. याला साधारण कालावधी किती लागतो? बरेच मुलांच्या आता सध्या फॉर्म भरायची लास्ट डेट संपली, मी फॉर्म भरले राज्यसेवेचे, बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रश्न त्याच्यात टाकले होते, म्हणजे मला मेसेज आणि या गोष्टी, आता अभ्यास चालू केला की होईल का, मग आता प्रीचा फॉर्म भरला तर होईल का, मग आता अजून आत्ता ऑप्शनल चॉईस केलेला आहे, ठीक आहे, विचारून घेतला फोनवर, हा घेऊ का तो घेऊ का. पण हे सगळं करत असताना बरोबर आहे रामदास, येस, तुमच्या डोक्यात थोडंसं क्लिअरिटी पाहिजे का जो सिलेबस तुम्हाला कव्हर करायचा आहे तो सिलेबस किती लेंदी दिलेला आहे, तो सिलेबस कव्हर करताना काही बेसिक गोष्टी तुम्हाला कराव्याच लागेल. त्याच्याशिवाय तुम्हाला मेन्स जी लेखी स्वरूपाची आहे, आपण सगळ्यांनी विद्यापीठाच्या वेळेस विद्यापीठाच्या एक्झाम दिलेल्या आहे आपल्या युनिव्हर्सिटी लेवलच्या, सो मेन्स किंवा लेखी स्वरूपाची परीक्षा ही आपल्यासाठी नवीन नाही आहे, पण तशा स्वरूपाची एकूण रचना असल्यामुळं हा कालावधी किती लागतो, काय लागतो, याच्या संदर्भात थोडंसं आपण बोलूया, हे लक्षात घेण्यासाठी आहे. मग तुम्ही म्हणाल सर मग आत्ता राज्यसेवा पूर्व परीक्षेचं काय? बट ऑब्वियस राज्यसेवा पूर्व परीक्षा कव्हर होईल, करता येईल, पण मुख्य परीक्षेला पण विचारात घ्यावं लागेल. शेवटी तुमची पोस्ट ही मुख्य परीक्षेवर आणि मग आता त्याच्यानंतरची असणारी मुलाखत या दोघांच्या मार्कावर असणार आहे, हे सुद्धा आपण समजून घेऊया. चालेल. सो थोडं सेशनमधनं आजच्या काही ठळक तुमच्या मनातल्या शंका त्या आपण त्याच्यात त्याच्याशी संबंधित चर्चा करूया. काही शंका असतील मी घेतो. दादा फक्त एकच सांगतो, आपली प्रीची बॅच स्टार्ट झालेली आहे जी अठ्ठावीस सप्टेंबरला पूर्व परीक्षा आहे, त्या संदर्भातली ही पूर्व आणि मुख्यची एकूण आपली साडेचार महिन्याची बॅच आहे, लक्षात घ्यायचं आहे. रोज चार तास आहे, याचा संध्याकाळी टायमिंग चार ते आठ आहे, हे पण आपण लक्षात ठेवूया. या बॅचला जर ॲडमिशन घ्यायची असेल nine one five eight four seven nine one nine one हा फोन नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही कॉल करून या बॅचसाठी ॲडमिशन घेऊ शकता. यात प्रिंटेड स्टडी मटेरियल सुद्धा आपण अवेलेबल करणार, शिवाय क्लासच्या नोट्स या आपल्या ॲपमध्ये अवेलेबल असतील. मग आता येतो मी आजच्या मुद्द्याकडे.
आम्हाला काय करायचं आहे तर आम्हाला राज्यसेवा आम्ही असं म्हणतोय, बरोबर आहे, ज्याच्या अंतर्गत या सगळ्या ही परीक्षा, कुठली परीक्षा राज्यसेवेची, ज्याच्या अंतर्गत आम्ही राजपत्रित पदांसाठी, राजपत्रित गॅझेटेड पोस्ट, राजपत्रित पदे, बरोबर ना, गॅझेटेड पोस्ट, ज्यात आम्हाला प्रत्येकाला वाटतं डी सी व्हावं किंवा निदान dysp किंवा पुढचं तहसीलदार किंवा ज्याला जास्त समज आहे पदांची, बरेच असे तत्सम पद क्लास वन क्लास टू अशा पदांसाठी आपण तयारी करता याचा विचार करतो. मग या पदांसाठी जेव्हा आम्ही काय करतो, तयारी करतो, तो विचार करतोय की आम्हाला या पदांची तयारी करायची आहे, तर याच्यासाठी आयोगाने जो आपला नोता आता नवीन सिलेबस ज्याला descriptive pattern म्हणून एक्झाम्पल टाकलाय, काय descriptive pattern असं त्याला दोन हजार पंचवीस पासून लागू केलेला आहे. या दोन हजार पंचवीस पासून तुम्हाला सर्वांना माहिती आहे, तिथं पूर्व प्लस मुख्य असे टप्पे तुमचे असणार आहे. आता पूर्व परीक्षा त्यांनी दिलेली आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मुख्य कधी असणार आहे आपण गृहीत धरू की जानेवारीच्या आसपास होईल किंवा फेब्रुवारीत होईल, जानेवारी किंवा फेब्रुवारी ही दोन हजार सव्वीस मध्ये असेल. मग सप्टेंबर संपला, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, जवळजवळ तीन महिने आम्हाला कशासाठी दिले आहे, मुख्य परीक्षेसाठी दिलेलं आहे. आता हे सगळं जेव्हा आम्ही समजतो, हे सगळं जेव्हा आम्ही समजून घेतो, आम्हाला ह्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे की आम्हाला इनपुट देण्यासाठी या परीक्षेला दिलेला सिलेबस, तो सिलेबस कशा स्वरूपाचा आहे, त्या सिलेबसची डेप्थ काय, आयोग प्रश्नांची डेप्थ काय ठेवणार आहे, आणि ते आम्हाला कव्हर करण्यासाठी जे आता मुख्य डिस्क्रिप्टिव्ह झाल्यामुळे आम्हाला रायटिंग स्किल्स आम्हाला लिहिता आलं पाहिजे. मान्य आम्ही विद्यापीठात लिहिलं, पण इथं वेग लिहून चालणार नाही, इथं टू the point लिहावं लागतं. इथं तुम्हाला अडीचशे मार्काला तीन तास आहे, आपल्याला विद्यापीठात ऐंशी मार्काला तीन तास होते. आपल्या विद्यापीठाचा पॅटर्न आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ऑल ड्यू रिस्पेक्ट, मी काय विद्यापीठांचा त्या परीक्षांचा मला काहीच तिथं कमी लेखायचं नाही आहे, पण तिथं जनरली आपण क्वांटिटीमध्ये विचार करतो, सप्लिमेंट भरवतो आणि चांगलं थोडं प्रेझेंट केलं की आपल्याला पास तरी करतात. मी असं म्हणेल ते डिग्रीपर्यंत येतो, पण आपल्याला एक्झॅक्ट त्या डिग्रीमधनं जे काही त्यांना म्हणजे विद्यापीठ लेवलवर आपल्याला फार काही आउटकम त्यांना पाहिजे नसतं, आपल्याकडे एक साधारणतः पदवी, त्या पदवीचं ढोबळमानाने नॉलेज यांच्यापाशी असावं इतकीच तेवढी अपेक्षा असते. पण इथं तसं नाही आहे. यांना हा अभ्यासक्रम देताना तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यात तुम्हाला तुमचे मार्क, तुमचं मेरिट चेक झालं पाहिजे, तुमचं असणारं नॉलेज, तुमचं असणारं अंडरस्टँडिंग, तुमचं असणारं writing skill, evaluation skill, analytical skill, तुमची प्रेझेंटेशन स्किल, what ever, ते सगळं रिफ्लेक्शन मार्कात होणार आहे. आणि मग तुमची गुणवत्ता अधिकारी म्हणून तुम्ही उद्याचे चांगले अधिकारी म्हणून काय होताल, सिद्ध व्हाल. हा या परीक्षेचा काय आहे, उद्दिष्ट आहे, ह्या परीक्षेचा पर्पज आहे, हे लक्षात घेऊया. मग अशा वेळी आम्हाला सगळे आता हाताशी असणारा एकूण विषय किती, मी सरळ सांगतोय, सोप्या भाषेत बोलू आपण. मी पूर्व परीक्षा म्हटलं तरी मला सात विषय आहे, सी सॅट बाजूला ठेवतो दोन मिनिटं. हे मी कोणाबद्दल बोलतोय? जीएस बद्दल. मी फक्त मुख्य चा विचार केला, जो पूर्वला नाही आहे असा जर मुख्यला विचार घेतला तर असे काही उदाहरणार्थ तुम्ही कला, वारसा, संस्कृती, इथं थोडं स्पेशलायझेशन किंवा भारतीय समाज, मी जस्ट शॉर्टमध्ये लिहितोय. ओके, जो आम्हाला प्री आणि मेन्सला वेगळा करावा लागणार आहे, किंवा तुमचं असणार गव्हर्नन्स किंवा इंटरनॅशनल रिलेशन्स किंवा सोशल जस्टिस, ठीक आहे, सायन्स अँड टेक, then आपत्ती व्यवस्थापन, इंटरनल सिक्युरिटी. त्याच्यानंतर छोटे छोटे विषय जरी असले तरी तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल जे प्रीला वगळता जे फक्त मुख्यला आहे. There is the again ethics, again there is the essay and again there is the optional. तुम्ही मला नंबर ऑफ विषय, मी हे सात बेसिक विषय घेतले, ज्या सात मध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थव्यवस्था, सामान्य विज्ञान आणि पर्यावरण असे मी विषय तिथं घेतो. चालू घडामोडी असे मी सात विषय तिथं गृहीत धरतो. पण हे सात वगळता मेन्सला कमी जास्त वेटेज असून पण विषय म्हणून तिथं दिलेला आहे. त्यातला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा, बारा is optional. लक्षात घ्यायचं आहे का? मिनिमम बारा किंवा तेरा विषय. किती विषय म्हणतो मी तुम्हाला, लक्षात घ्यायचं आहे, बारा किंवा तेरा विषय तुम्हाला समोर दिलेले आहे. कुठे दिलेले आहे? तुमच्यासमोर. आता तुम्हाला हे विषय अभ्यासण्यासाठी, हे विषय जस्टिफाय करण्यासाठी, जस्टिफाय इन the sense तुमचं इनपुट, तुम्हाला कालावधी लागेल ना काहीतरी, दोन महिन्यात, चार महिन्यात, पाच महिन्यात, सहा महिन्यात हे कसं काय शक्य आहे? प्रीची ऍड आल्यावर मी आता तयारी चालू करतो, हे कसं काय शक्य आहे? मी प्री पास झाल्यावर या पुढच्या विषयांचा विचार करतो, हे कसं काय शक्य आहे? हा विचार करणं गरजेचं आहे. तुम्ही लक्षात घ्या, आता युपीएससीचा रिझल्ट लागला, चांगला लागला वगैरे वगैरे, युपीएससी सगळे विद्यार्थी कष्ट केले, पास झाले. मी मगाशी पण क्लासमध्ये एक्झाम्पल सांगितलं, एक बिरुदेव ढोणे म्हणून I P S झालेले आहेत, खूप चांगला कष्ट आणि खूप हुशार मुलगा. पण जे पोर्ट्रेट केलं जातं, आपल्यासमोर आणलं जातं, मेंढपाळाचा मुलगा, आणि मेंढपाळाचा मुलगा तो व्यवसाय आहे, तो असणार एक काय आहे, जमीन शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेती हा व्यवसायच आहे ना. कोणी एखाद्या म्हणजे काय सगळे काय उद्योगपतीचे मुलं असणार का, सगळे I S I P एसचे मुलं असणार का? हे ग्रामीण भागातले मिडल फॅमिलीतलेच असणारे विद्यार्थी इथं असणार आहे ना. पण दाखवलं जातं एक मेंढपाळाचा मुलगा मेंढ्या चारताना वगैरे आणलेलं, ते चुकीचं आहे. हे त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे.
की टी आर पी साठी त्यांनी त्याची मुलाखत आहे, त्या विद्यार्थ्यांनी स्पष्ट सांगितलं, त्याचं इंग्लिश अस्सल लिखित आहे, त्याने इंटरव्ह्यू दिले दिल्लीपासून पुण्यापासून सगळे इन्स्टिट्यूटमध्ये इंटरव्ह्यू दिलेले आहे, ते इंटरव्ह्यू बेस्ट आहे. तो सीओ पीचा विद्यार्थी आहे, पुण्यातलं, भारतातलं, महाराष्ट्रातलं टॉपचं कॉलेज, तो लहानपणापासून हुशार आहे, त्याला गणितात पैकीच्या पैकी मार्क आहे, तो व्यक्ती ते विद्यार्थी म्हणून हुशार आहे. दुसरं तो कष्टाळू आहे, तिसरं तो प्रामाणिक आहे. हे आणि त्यांनी योग्य मार्गदर्शन पुण्यात पण दिल्लीत पण क्लासेस म्हणून मी क्लासेस म्हणून क्लासेस लावलंच पाहिजे अजिबात मी त्या मताचा नाही आहे, क्लासेस वगैरे नाही दुय्यम, तुमच्यातला असणाऱ्या गोष्टी तशा महत्वाच्या आहेत, बरोबर आहे. जर तुमच्या जिद्द असेल तर मार्गदर्शन करणार एक छप्पन आपल्यासमोर उभे राहतात. या सगळ्या गोष्टीमुळं ते यश आणि वर्षाचा प्रवास विचार करा ना, किती वर्षानंतर अटेम्प्ट आणि अटेम्प्ट देत तो तिथपर्यंत आलेला आहे. त्याच्यामुळं there is, म्हणून मी समोरची स्लाइड टाकलं टाकून ठेवलेली आहे, early success is a scam, greater things take a time, हे होत नाही. सो सोशल मीडिया माध्यम मांडण्याची सध्याची परिस्थिती एवढी आपली तर बिकट करून टाकली आहे, हॅमर करणे. आणि मला परत परत म्हणजे ठीक आहे, मी एक क्लास फॅकल्टी म्हणून म्हणत नाही, पण मला विद्यार्थ्यांकडे बघताना त्यांचे प्रश्न येताना मला फार चिंता असते का तुम्हाला इतक्या शॉर्टमध्ये इतक्या लवकर का पाहिजे. मी आत्ताच सांगितलं, आपली प्रीची बॅच येतात, विद्यार्थ्यांना प्रचंड अपेक्षा आहे, चार महिन्यात पाच महिन्यात सगळं झालं पाहिजे, सगळं केलं पाहिजे, मी शॉर्ट द्या, मी एवढंच करतो एवढंच होईल, असं होत नाही. ही प्रोसेस आहे, तुम्हाला अभ्यास तुम्हाला करावा लागेल. एवढं जर रेडीमेड पोस्ट रेडीमेड मटेरियलवर सगळं झालं असतं ना, तर जे जे I S I P S सगळे भाऊ I S I P such झाले असते परत परत, तितकं इझी होत नाही. म्हणून मी त्याच्यावर बोलतोय, कालावधी तुम्ही लक्षात घ्या, हा अभ्यासक्रम एवढा आहे, याच्यात विषय एवढे आहे, त्याच्यासाठीची तुमची इन्व्हेस्टमेंट अँड इनपुट ही दोन्हीही व्यवस्थित बसण्यासाठी एक स्पेस टाइम लागेल, त्याच्याशिवाय ते बसता येणार नाही. लक्षात घ्यायचं, ते बसलं तर मग तुम्हाला त्याच्यात रिझल्टमध्ये काय करता येईल, कन्वर्ट करता येईल. हा सर्वात महत्वाचा फॅक्टर आहे. क्लिअर का? सो प्लीज don't ह्याच्या डोक्यामागे लागू नका. Early success is a scam and great things to take a time. आपण पुढच्या आयनाकडे जाऊ. आता बघा, प्री जरी म्हटलं तर तुम्हाला इथं दोनशे दोनशेचे दोन पेपर आहे. त्यांनी अनेक सांगितलं आहे तुमची लेवल काय आहे, तर इटलेस्ट जरा पदवी लेवलचा आहे, जीएस दिलेला, पदवी लेवलचा जीएस दिलेला आहे तुमचा, बरोबर आहे. हा सी सॅट आहे किंवा हे विषय एकूण तुमचे जीएस मधले सात विषय दिलेले आहे, इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थव्यवस्था. मी परत येतो, राज्यसेवा मुख्य परीक्षा सतराशे पन्नास गुणांची आहे, मुलाखत दोनशे पंच्याहत्तरची आहे. तुमच्या ह्याच्यात क्वालिफाईंग मराठी इंग्लिशचे तीन तीन तासाचे पेपर आहेत याच्यात, आणि पेपर बघा तीन निबंध, G S one, G S two, G S three, G S four, optional one, optional two. तुमचा जी एस वन मध्ये जर विषय केले तर तीन बायफर्केशन होते, जी एस टू मध्ये एक विषय I R वेगळा, सामान्य अध्ययनमध्ये परत तीन विषय, एथिक्स वेगळा. हे सगळं कॅल्क्युलेशन करता तुम्हाला जी प्रोसेस करायचं आहे It will take a time. याच्यासाठी तुम्हाला वेळ देणं गरजेचं आहे. म्हणून मी म्हणतोय की आपल्याला मुख्य परीक्षेचा अभ्यास, कारण की मुख्य आता हा अभ्यास इंटिग्रेट होतो का तर होतो, लक्षात घ्या. मुख्य परीक्षा त्याच्यातील कोणते सब्जेक्ट तुम्ही करणार आहात हे महत्वाचं आहे. ते सब्जेक्ट, त्याच्यासाठी लागणारा वेळ, त्याचं असणारं तुमचं नियोजन हे फार महत्वाचं आहे, बरोबर आहे. मग हे झालं की पुढची स्टेप असते पूर्व परीक्षेचा अभ्यास. पूर्व परीक्षा, त्याच्यातले काय असणार तुमचे सब्जेक्ट्स, त्याचा अभ्यास. मग तुम्ही प्रिलिमिनरी काय करणार, अटेम्प्ट करणार, एक्झाम देणार, त्याच्यानंतर परत कुठला अभ्यास करणार, मुख्यचा, आणि मग तुम्ही मेन्स देणार ना. So this is the cycle. हे समजणं फार गरजेचं आहे. हे नाही समजलं, उथळ जर लागलो आम्ही कामाला तर एवढं ते होत नाही. तुम्ही तसाही वेळ घालवणाराचा, माझं असं काय म्हणणं असतं, उथळ अभ्यासच करण्यात वेळ तर जातोच आहे ना. तुम्ही वरवरचा करतात आहे, वेळ घालवतात आहे, त्यातनं आउटपुट काहीच निघणार नाहीये, त्यांना लॉंग टर्म गोल शक्य होणार नाहीये. मग वरवर अभ्यास करताच का? किंवा मग आपल्यापाशी दोन पर्याय मी कायम सांगतो. आता descriptive, it's a lengthy process, इतका वेळ नाही, तर एका वर्षाच्या आत खरंच अभ्यासक्रम कव्हर होऊ शकतो. मी परत नीट सांगतोय, मी परीक्षेत पोस्ट निघतेच असं म्हणत नाही. That is again the quality of input, again the quality of your resources, again the quality of your consistency and all that result ही मोठी गोष्ट आहे. पण एका वर्षाच्या वेळेच्या आधारे कंबाईन मधली एक्झाम आपण कव्हर करू शकतो, त्याचा अभ्यासक्रम पूर्व आणि मुख्यचा कंबाईनचा. पण राज्यसेवेसाठी इतका कमी टाइम शक्य होणार नाही. किमान दीड वर्षाचा कालावधी किमान म्हणतोय, ते कन्सिस्टन्सीने आपण अभ्यास करत गेलं तर तिथं लागतो का, तर लागतो. कारण की अभ्यासक्रम आयोगाने संपूर्ण युपीएससीच्या धर्तीवर नेऊन ठेवलेला आहे. युपीएससीचाच धरती मरती नाही आहे, कॉपी पेस्ट करून आपल्या आणून आणून दिलेला आहे आयोगाने. काहीच शेवटी आयोग आहे बा, तुम्ही मी फक्त आयोगाच्या नावाने खडे फोडू शकतो, आयोगाला काही घेणं देणं नाहीये. शेवटी आयोग म्हणजे काय, ते काही लोक आहे, काही व्यक्ती आहे, त्यांना ठराविक पगार आहे, फिक्स सगळ्या गोष्टी आहे, ते रिटायर झाल्यावर ठराविक पेन्शन आहे, त्यांचं काही वाकडं होत नाही, तिकडं होत नाही. कार्यक्रम सगळा आपला आहे, आपला वेळ, आपला काळ, मग आपली दिशा चुकणे, आपला वेळ जाणे, आणि परत अटेम्प्ट आणि वय वाढल्यानंतर आपलं फ्रस्ट्रेशन, आपलं प्रेशर, आपल्यासोबत आपल्या घरच्यांवरचं प्रेशर, या सगळ्या गोष्टींचा विचार आपल्याला करायचा आहे. म्हणून तुम्ही, मी असं म्हणणार नाही की आत्ता मग सर लगेच कंबाईनकडे शिफ्ट होऊ, तुम्ही लगेचवर जाऊच नका, कशात जा, तुम्ही लगेचवर आलं का कार्यक्रमच कठीण होऊन बसतोय.
तुम्हाला जर यश पाहिजे असेल तर तुम्हाला सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागेल. तुम्हाला पहिले स्वतःची कॅपॅसिटी आणि तुम्हाला कंबाईन करायचं, वर्षभर अभ्यास करायची सिन्सिअरली तयारी आहे का? राज्यसेवा करायचं दीड दीड वर्ष पूर्णतः सिन्सिअरली इनपुट आपण करू शकतो का? मी ऍड यायच्या आधी म्हणतोय, ऍड यायच्या आधी किती वर्ष लागले पाहिजे प्रत्येक अभ्यास? दीड वर्ष आत पेरला पाहिजे. ऍड येण्याच्या आधी दीड वर्ष अभ्यास पेरण्यात आला पाहिजे. मग तिथं रिझल्ट येईल नाही तो वेगळी गोष्ट. मग पहिला अटेम्प्ट, दुसरा अटेम्प्ट, माझं तर काय म्हणणं आहे, दुसरा तिसऱ्या अटेम्प्टमध्ये तर तुम्ही विचार करायला पाहिजे ग्रुप प्लॅन बी, नाही ते चक्रव्यूह आहे, याच्यातनं माणूस बाहेर पडत नाही, आपण आज जातोच जातो. या सगळ्या गोष्टींचा इथं विचार करणं फार गरजेचं आहे. म्हणून मी परत परत सांगतोय, बाकी काही नाही. हा, तुम्ही प्रीची बॅच चालू केली करणार ना, आता मी प्रीची बॅच, प्रीची पोरं आहेत जे दोन वर्षापासून अभ्यास करतात त्यांना असे एक त्यातले बरेच आहे, सर पहिले प्री तर पास होऊ द्या, then see the mains, मी पुढच्याच वर्षी देणार आहे, पण या वर्षी जीएस मला अभ्यासाची दिशा मिळेल, मी नाही लावणार, मी प्रीवरनं पूर्ण अभ्यासाची दिशा घेतो म्हणून मी बॅच लावतो. असे विद्यार्थी बरेच आहे, ते आपापल्या परिणाम आपापल्या कम्फर्टमध्ये माणूस विचार करत असतो, काय करून बघायचं, काय करून आपल्याला प्री तरी झेपते का, मग मेन्सचं बघू, अशा बऱ्याच काही गोष्टी असतात. पण अँगलनी इथं विचार करणं बाय आहे गरजेचं आहे. Is it clear का? मी काय बोलतोय समजते आहे का प्रत्येकाला? मग अभ्यासाची पद्धती काय? तर अभ्यासाची पद्धती एकच आहे, it's a reading and reading take a time. Sir हरकत नाही, पण तुम्हाला मी तेरा विषय म्हणतो, तुम्ही कधी रीड करणार, कधी शॉर्ट नोट्स काढणार, writing skill is there, interpret करणार, किंवा तुम्हाला क्लास करणं रेडीमेड नोट्स. मी पण सांगत असतो लिहून देताना, या नोट्स दिल्या लिहून या सगळ्या क्लासच्या विद्यार्थ्यांच्या काय झाल्या, कॉमन झाल्या. आता इंटरप्रिट करणे, याच्यातनं स्वतः शॉर्ट तयार करणे, यातली शब्दरचना फार पुस्तकी आहे ती चेंज करणं, हे interpretation, that is the skill and that is the required in your mains, हे लक्षात घ्यायचं आहे. फार पुस्तकी त्यांना लागणं असणं गरजेचं नाही, तो एक समजून घ्यायचा आहे. रिडिंग केल्यानंतर तो कंटेंटच्या नोट्स, या नोट्सची revision and test, this is the standard process and again this process require time. मी परत परत तेच सांगतोय, नाही तर आहे ते मग तुम्हाला करता आलं पाहिजे. मी विजय कुलांगे सर आहेत, विजय कुलांगे सरांचं प्रचंड मोठं उदाहरण आहे. सर I S आहेत, ओरिसा कॅडर आहे, तुम्ही ऐकले असेल, best I S officer, administrative officer, त्यांना चक्रीवादळाच्या वेळेस त्यांनी केलेलं काम. पण प्रचंड हलाखीची परिस्थिती, हलाखीच्या परिस्थितीतून नोकरी पाहिजे म्हणून शिक्षक, तिथून नोकरी पाहिजे म्हणून नायब तहसीलदार, तहसीलदार I S झाले. हे माणसाला कळलं पाहिजे, आता माझी परिस्थिती नाही आहे, मला नोकरीची गरज आहे, मी त्याच्यावर टार्गेट करेल पहिले, मी ती नोकरी पहिले फिक्स करेल. पण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आपल्याकडनं करावा लागेल.
पालकांशी पण बोलावं लागेल, पालकांना पण सांगावं लागेल. पालकांना पण असं वाटतं याला पुण्यात पाठवलं किंवा याला क्लास लावून दिला, हिला क्लास लावून दिला, हिला पुस्तक दिलं, झालंच पाहिजे, बाकीचे नाही ना. ही प्रोसेस आहे, लक्षात घ्यायचं आहे. त्या प्रोसेसमधनं आपला इनपुट आणि वेळेचं हे जमलं पाहिजे आणि नाही तर मग तो कॉल घेता आला पाहिजे. बरोबर आहे. प्रत्येक व्यक्ती क्लास लावलेली, प्रत्येक पुण्यातली व्यक्ती थोडी पास होते, सक्सेस होते. हा कार्यक्रम लक्षात घ्या, सिन्सिअर एफर्ट्स आहे, तो देणं तो करणं फार गरजेचं आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. समोर जाऊ शकते का बा अजय? MPSC ची कंबाईनची एक्झाम समोर जाऊ शकते का? जाईल समोर अजय? माहित नाही. म्हणजे का आता ते काहीच तुम्ही बोलू शकत नाही, गेली काय नाही गेली काय. आपला अभ्यास हा महत्वाचा असतो अजय, जाईल किंवा नाही जाईल, पण मी अभ्यासावर बोलतोय, माहित नाही, त्याच्यावर आपण गेसिंग करू शकत नाही. ते आयोग तर MPSC चं गेस करणं म्हणजे महानच कार्य. ते MPSC च्या अध्यक्षाला माहित नसतं उद्या काय होणार आहे, ते कसं आपण सांगणार. असो, अगेन अभ्यासाचा दृष्टिकोन महत्वाचा आहे. जर तुम्ही MPSC करताय तर तुम्हाला फक्त इन्फॉर्मेटिव्ह जाता येणार नाही. It's a pre. Second thing is the analytical. तुम्हाला विश्लेषणात्मक दृष्टिकोन ठेवावंच लागेल, विश्लेषणात्मक, बरोबर ना तुम्हाला, कारण की you are future solution provider and your mains exam must of be depend on that की तुम्ही लिहिता कसे, तो असणारा दृष्टिकोन कसा आहे, बरोबर ना. जरी जर विचारलं तुम्हाला की भारता हिमालयात भारताचं महत्व काय आहे, तर ते सामान्य माणसानं सांगणं आणि आपलं सांगणं फरक असला पाहिजे. Because तुम्ही कुठल्या लेवलने विचार करता, कुठल्या लेवलने मांडता हे महत्वाचं आहे. तो विश्लेषण तुमच्याकडनं प्रेझेंट येणं, अभ्यासणं हे प्रचंड आवश्यक आहे. हा सुद्धा पॉईंट इथं लक्षात घ्यायचा आहे. Is it clear का? मग मी याच्यावर नंतर बोलेल, पण अभ्यासाचा दृष्टिकोन हा पण मॅटर करतो, तो लगेच डेव्हलप होणार नाही ना. सरांनी सांगितलं आजपासून विश्लेषणात्मक अभ्यास करायचा, आम्ही चाललो विश्लेषणात्मक, असं होणार आहे का? It is the process, it's a developing process. Each and everything develop by time. त्याला हळूहळू होते, हळूहळू वेळ लागतो आणि then म्हणून याला ह्या प्रोसेस काय करतात, वेळ घेतात, असं माझं म्हणणं आहे. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. सेकंड थिंग म्हणजे मला इथं मांडायची आहे, परत सुरुवात करताना इथपासूनच करावी का, तर का करावी एवढंच आहे का तुम्ही नवीन आहात, तुमचा बेस पक्का आहे, तुम्ही नका वाचू NCERT स्टेट बोर्ड, पण तुमचा बेसच नाही आहे, कारण याच्यात काम पडते ना. आता भूगोलाच्या विद्यार्थ्यांना माहित आहे किती वेळा बेसिकचं काम करते, शॉर्ट वेव लॉंग वेव येतं शाळेवर शेवटी, सेंट्रिफ्युगल फोर्स सेंट्रिपिटल फोर्स हे तर शाळेवर शेवटी सगळ्या गोष्टी, बरोबर. तर आपलं बेसिक म्हणून तिथनं वाचून झालं पाहिजे, कारण त्याला जॉईन करणं गरजेचं आहे गोष्टी, ते नसेल तर होत नाही. ह्याच्यातला एक एक विषय पूर्ण करत न्यावा, त्याच्या जितक्या जमेल तितक्या शॉर्ट नोट्स स्वतःच्या काढलेल्या बेटर नोट्समध्ये सुरुवातीला करणार नाही, आपली नोट्स इन्फॉर्मेटिव्ह तयार होत जाते, कारण की आपण काय कलेक्ट करतो, फक्त इन्फॉर्मेशन.
पण आपल्याला माहित नसतं ना, that is the part of your information, we just pick up the information, एवढं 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 तसं होतं, पण ते हरकत नाही, तसं झालं तर काहीच फरक नाही पडत. आणि मग याच्यातनं शॉर्ट नोट्स आणि ह्या झाल्या की मग तुमचं रेफरन्स, रेफरन्सला स्पीड येतो, हे लक्षात घ्यायचं आहे. रेफरन्सला काय येतो? स्पीड येतो. स्टेट बोर्ड आणि NCERT ची लँग्वेज रिप्रोड्युसिंग लँग्वेज आहे. रिप्रोड्युसिंग म्हणजे आपण ती परत लिहू शकतो, परत मांडू शकतो. कॉपीराईटचा म्हणजे प्रश्न येणार नाही. बाकीची जर तुम्ही पुस्तक घेतले ती जास्त शास्त्रीय पद्धत मांडते, ती झेपत नाही. हा जी एस आहे, जनरल स्टडीज आहे, म्हणून त्याच्यावर भर देणं काय आहे, गरजेचं आहे. ती अंडरस्टँड होणं गरजेचं आहे आणि त्या भाषेतनं आपण तिथं सहज प्रेझेंट करू शकतो, लिहू शकतो. हा सुद्धा पॉईंट इथे लक्षात घ्यायचा आहे. सो एनी how reading हे टप्पे, नोट्स, रिव्हिजन आणि मग टेस्ट ना. आणि इटली परत परत सांगतोय, याला काय लागतंय? वेळ, बरोबर ना? आणि ही वेळ ठरवताना मग प्रीचा भाग कुठला, मेन्सचा भाग कुठला, मी कायम म्हणत असतो की मुख्य परीक्षाचा अभ्यास करण्यासाठी, मुख्य परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी दहा महिने दिले पाहिजे. किती महिने? दहा महिने. तिथून पूर्व परीक्षा, पुढचे पहिला अटेम्प्ट आहे, मिनिमम पाच महिने इन्व्हेस्ट करा आणि मग पुढची परत तुमची काय येते मुख्य, बरोबर ना, मुख्य परीक्षा. इथं परत किती महिने लागतात? हा तीन महिने म्हणजे मोस्ट ऑफ the तुमचा काय झाला पाहिजे, रिव्हिजन्स रिव्हिजन्स रिव्हिजन. आलं लक्षात? So that will take the अठरा महिने मिनिमम असं काम सुरू झालं पाहिजे. पण या दहा महिन्याच्या जे प्रोसेस काय, नक्की काय वाचायचं, सिलेबस काय, मेन्सचे टॉपिक्स सब टॉपिक्स काय, बरोबर ना? नाही तर मग त्यातच वेळ कितीतरी जायचं, त्यातनं डायरेक्शन मिळणार नाही. So it will get the direction. अशा वेनी ते समोर गेलं पाहिजे, हे सुद्धा इथं लक्षात घ्यायचं आहे. क्लिअर का एव्हरीबडी? सो जस्ट ते सांगायसाठी मी वारंवार मेसेज आहे, आत्ता केला का होईल का, आत्ता सुरू करू का, सर जाऊ का, नशीब मलाच आहे, पण सांगणं माझं काम आहे. तुमचे प्रश्न आले, आपण त्याच्यावर नेहमीच बोलूया, चर्चा करूया. तुमच्या काही पर्सनल शंका असतील सिलेबस वगैरे विषयी, पर्सनल अभ्यासाविषयी, प्री मेन्स विषयी, डिस्क्रिप्टिव्ह विषयी, माझा पर्सनल टेलिग्राम नंबर आहे हा nine five two nine four five four double eight one आणि याच्यावर व्हॉट्सअप पण आहे, तुम्ही व्हॉट्सअपवर मला कनेक्ट होऊ शकतात. हे लक्षात घ्या दोन्ही याच्यासाठी, द इन्फिनिटीवाले कॉमनवाले किंवा the core infinity राज्यसेवेचा जो प्लॅटफॉर्म आहे. आपली पॉलिटीची रेकॉर्डेड बॅच आहे, जर पाहिजे असेल तर N C R T based Mayuri मॅडमची राज्यसेवा मुख्य परीक्षा दृष्टीने polity N C E R T state board cover केलेला आहे. सुटसुटीत मराठी भाषेत समजून सांगितलं आहे, ओरिजिनल NCERT समोर ठेवून मूलभूत संकल्पनावर भर देण्यात आला आहे. संपूर्ण दोनशे पन्नास गुणात सामान्य अध्ययन मुख्यसाठी अत्यंत उपयुक्त polity N C E R T state board आणि जवळपास चाळीस तासांच्या त्यात काय आहे व्हिडिओज आहे. ही बॅच तुम्हाला अवेलेबल आहे रेकॉर्डेड आपल्या ॲपमध्ये.
दुसरं आपली प्रीची बॅच आता सांगतो जी चालू आहे, जी अठ्ठावीस सप्टेंबर फोकस करताय. रोज संध्याकाळी चार ते आठ ही बॅच असते. इकॉनॉमी आणि जॉग्रफी सध्या चालू आहे. एक एक टेस्ट झाली, इकॉनॉमी म्हणजे जॉग्रफी झाली, इकॉनॉमीची आता दुसरी टेस्ट आहे. ही ऍडमिशन तुम्हाला रोज चार तास ती अवेलेबल आहे आणि तुम्हाला ऍप डाउनलोड करायचा आहे, त्यासाठी लिंक पाहिजे the core इन्फिनिटीचं. तुम्हाला कुठलीही प्रॉब्लेम असेल eight double nine eight triple nine eight six three nine three eight या नंबरवर तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकता. So this is all about the, हे लक्षात घ्यायचं आहे. सुरक्षा Shirsat, yes, including optional, you may invest your ten months for the mains including optional. दहा महिन्यात दोन्ही गोष्टी झाल्या पाहिजे, जीएसचा मेन्सचा भाग, जीएसचा सॉरी ऑप्शनलचा भाग, हे लक्षात घ्या. हा तुम्ही ठेवू शकतो एखादा मागे पुढे एथिक्सचा काही भाग, तो मागे पुढे, पण स्टँडर्ड दहा महिने तुम्हाला पहिले वापरावं लागेल सुरक्षा, हे लक्षात घ्या. Clear? So like share subscribe करायला विसरू नका. अशाच काही पुढच्या ज्या शंका येतात तुमच्या, त्याच्यावर आपण तुम्ही टाकत राहा, मला व्हॉट्सअप टाका आयदर, सर असं असं मी समजून सांगतो तुम्हाला काय करायचं आहे, पण तुम्ही थोडी टाइम फ्रेम समजून घ्या, इनपुट किती लागतो लक्षात घ्यायचं. सिलेबसच तेवढा मोठा करून ठेवला आहे ना, आणि इंटरलिंक आहे, इंटरग्रे इंटिग्रेटेड सिलेबस आहे तो, हे पण समजून घ्यावं लागेल. त्या अर्थाने मी तुम्हाला सांगतोय, तसं लक्षात घ्यायचं आहे. क्लिअर? सो काही शंका असेल तर ही प्रीची बॅच लक्षात ठेवा. आणि एक एक तर आपल्या ॲपमध्ये the infinity the core infinity अकॅडमीचं app आहे, ते ॲप डाउनलोड केलं की तुम्हाला ही बॅच इथं रेकॉर्डेड अवेलेबल आहे. पॉलिटिक्सची, जॉग्रफीची पण होईल काही दिवसात, पण हे असं लक्षात ठेवा इथपर्यंत. हा नंबर थांबूया मग.